शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला आता शेतीच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री आता होणार 100% बंद, पण कधी? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता नाफेडची सोयाबीन विक्री कधी होणार बंद आणि नाफेडची सोयाबीन विक्री बंद झाली तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार नाफेडची सोयाबीन विक्री बंद आणि नाफेडची सोयाबीन विक्री बंद झाली तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि हा परिणामामुळे देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार किंवा घटणार? चला तर मग या सर्व प्रश्नाचे आता जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे. आपल्या सर्वांच्या मनातील हा जो सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे की नाफेडची सोयाबीन विक्री आता कधी बंद होणार आणि याचा परिणाम कधीपासून सोयाबीनच्या दरावरती इथं दिसणार. आता आपल्या सर्वांना हे माहिती असायला पाहिजे की नाफेडकडे सोयाबीनचा शिल्लक साठा हा 19 लाख टनांच्या आसपास होता. ओके, आता झालं याचा असं की मागच्या 20 दिवसापासून नाफेड सातत्यानं सोयाबीनची विक्री वाढवताना दिसते. याच्यामुळे जो सोयाबीनचा बाजारभाव 4500 रुपये प्रति क्विंटलच्या दिशेनं आगेकूच करू लागला तो आता सध्या कोसळलाय आणि बाजारभाव सध्याच्या कंडिशनला 4000 ते 4200च्या दरम्यान येऊन ठेपलाय. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय की जोपर्यंत नाफेडची सोयाबीन विक्री बंद होणार नाही तोपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार नाही असं जाणकारांचं इथं मत आहे. आता अशा परिस्थितीमध्ये मग नाफेडची सोयाबीन विक्री बंद कधी होणार? तर सध्या तुम्हाला सांगतो, सरकारकडे गोडाऊनमध्ये जागा नाही, त्यामुळे ना इलाजानं इथं सोयाबीन विक्री करणं गरजेचं आहे. नाफेड याच्यामुळे सोयाबीन विक्री करते. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा समजावून सांगतो की बघा मित्रांनो, आता जून महिन्यात नाफेड सोयाबीन विक्री करू शकत नाही. जर 1 जून नंतर नाफेडनं सोयाबीन विक्री सुरू ठेवली तर बाजारभाव दबावात राहतील, त्याच्यामुळं यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटेल, त्यामुळे उत्पादनात घट होईल, भविष्यात आयातीवरती आपल्याला निर्भर राहावं लागेल. हे सरकारला परवडण्यासारखं नाही आणि याच्यामुळं सरकार ही रिस्क घेऊ शकत नाही आणि म्हणून 1 जून नंतर देशातील बाजारात नाफेडची सोयाबीन विक्री 100% बंद होणार आणि ज्यावेळी नाफेडची सोयाबीन विक्री बंद झाली तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणार.
आता महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की याच्यामुळे सध्या जो सोयाबीनचा भाव आहे तो 4000 ते 4200 दरम्यान, तर ही बाजारभाव पातळी जूनच्या 1 तारखेनंतर 4500च्या आसपास सोयाबीनच्या दराला घेऊन जाऊ शकते. फक्त विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटतं इथून 2-3 आठवडे थांबा, तुम्हाला 200-300 तेजी मिळणार, तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल फायदा. पण जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचून माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र नियमित मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे बळीराजाचे आजच्या वेळेत मानतो आता खूप खूप आभार.